इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापूर शहरात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या अपघाताबाबत अक्कलकोट रोड येथे आज सकाळी मल्लिकार्जुन नगरातील संतप्त नागरिक रास्ता रोको करणार होते. त्या अनुषंगाने एम I D C police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे साहेब व वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलानी साहेब यांनी स्थानिक नागरिकांची समजूत काढून सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यातून मार्ग काढू असे सांगितले. वरिष्ठांनी दिलेल्या शब्दांवरून नागरिकांनी आजचा रास्ता रोको आंदोलन रद्द केला. याबाबत M I D C police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे साहेब काय म्हणाले ते पहा.
Rolls.
Akkalkot road Panjwani market या ठिकाणी सलग दोन दिवस प्राणांतिक अपघात झाला. त्यामुळे सदर भागातले रहिवासी हे संतप्त होऊन रास्ता रोको आंदोलन करणार होते. त्याबाबत आम्ही सदर रहिवासी यांची भेट घेतली. त्यांचे पदाधिकारी यांना पोलीस स्टेशन येथे घेऊन आलो. त्यांच्या अडचणी काय आहेत त्या जाणून घेतलेल्या आहेत. जाणून घेऊन त्यावर उपाययोजना करण्याचे ठरलेले आहे. त्याबरोबरच वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मुलांनी यांना पण बोलवून त्यांनी त्यांना काय अडचणी आहेत त्या सांगितल्यात. तसेच नॅशनल हायवेचे अधिकारी जगताप त्यांनाही बाबा काय त्यांना अडचणी आहेत आणि कसा मार्ग काढायचा या विषयावर आज रोजी आमची चर्चा झालेली आहे. स्थानिक रहिवासी यांनी ज्या अडचणी मांडल्यात त्याचा पाठपुरावा करून ती कामे त्यांना करून देण्यात येतील असे आम्ही त्यांना आश्वासन दिलेले आहे. त्या आश्वासनाचा मान ठेवून त्यांनी आज रोजी रास्ता रोको करण्याचे रद्द केले आहे. आम्ही त्यांच्याकडून निवेदन घेऊन त्यांच्या मागणीप्रमाणे ज्या कारवाया आहेत त्या त्वरित पूर्ण करून देणार आहोत.